मुंबई गोवा महामार्गाचं काम गेली अनेक वर्ष सुरू आहे. मात्र हे काम सुरू असतानाच अनेक समस्या पुढे येत आहेत. महामार्गाचं पेण तालुक्यालगतचं काम जरी पूर्णत्वाकडे चाललं असलं तरी या महामार्गाच्या ओव्हरब्रिजच्या संरक्षक भिंती या धोकादायक झाल्या आहेत. त्यामुळे भविष्यात या कमी उंचीच्या भिंतींमुळे अपघात होऊन जीवितहानी होऊ नये यासाठी आत्ताच भिंतींची उंची वाढवण्याची मागणी पेण तालुक्यातील शिववाहतूक सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे.
मुख्य समस्या जी होती ती आम्ही प्रांत साहेबांकडे दिली होती या रस्त्याची. आज एक नवीन समस्या, जे डिझाईन नसताना त्यांनी अचानकपणे कॉन्क्रीटचा रस्ता त्यांनी केला आणि त्या डांबरावरती फक्त ओरबाडून, हे म्हणतात ना की रेगोट्या ओढून त्यांनी याच्यावरती कॉन्क्रीट केलं. त्याच्यामुळे झालं एक आहे की जे साईडची मार्जिन पाहिजे, हा तो तुम्ही बघा, हा पूर्ण ब्रिज आहे, हा जो पूर्ण निघाला आहे तो भोगावती नदीपासून ते रामोडीच्या पुढपर्यंत हा पूर्ण एक ब्रिज आहे. चीनची भिंत आम्ही ज्याला पेण माळे म्हणतो. साधारण साईडची जी मार्जिन पाहिजे ती 3.5 फुटाची हाईट पाहिजे, जी पडदी आपण म्हणतो, 3.5 फूट पाहिजे, जेणेकरून गाडी खालती पडू नये यासाठी ते आहे. पण असं असताना म्हणजे 3.5 फूट असताना देखील हा झी गाणं आपण इथं बघत आहात. इथे एक स्विफ्ट गाडी वरना खालती पडली होती आणि त्याला म्हणजे अत्यंत गंभीर दुखापत झाली होती. आणि आपल्या मागे आपण शाळा बघतोय, ही एवढी मोठी शाळा इथे आहे, ह्याची स्कूल इथे आहे KES ची. आज तुम्ही बघितलं तर 1.5 फुटावरनं आपण साधारण इथं फक्त वाकलो जरी तरी आपण पडण्याची शक्यता आहे. आणि नाहक ज्याचा अजिबात दोष नाही असे निष्पाप जीव इथनं पोरं प्रवास करतात, त्यांचा देखील जीव जाण्याची शक्यता आहे. प्रशासनाच्या ही गोष्ट लक्षात न यावी याच्यासारखं दुर्दैव हे आमचं नाही आहे. आज आमच्या लक्षात आलंय. आम्ही याच्या आधी देखील प्रांत साहेबांनी तक्रार केली या विषयाची. प्रांत साहेबांनी देखील घोटकर साहेबांना आणि संबंधित खात्याला सांगितलंय, पण त्याच्यावरती अजूनही ठोस अशी कारवाई झाली नाहीये. आज वाहतूक सेनेकडे बराच तक्रार केल्यानंतर महेश पोरे असतील, अच्युत दादा असतील, सर्व आमचे नरेश वरे असतील, हे सर्व जातीने इथे आलेत आणि त्यांनी हा आवाज उठवला.
आज आम्ही इथे आमच्या वाहतूक सेनेच्या माध्यमातून ह्या ब्रिजचा एक विषय हाती घेतला आहे समीरदादांच्या सोबत. ॲक्च्युली हा जो ब्रिज आहे हा अचानक कॉन्क्रिटीकरण केल्यामुळे ह्या ब्रिजचा गट्टा आहे त्याची हाईट खूप कमी झाली. 3.5 फूट ज्या ह्याच्याने हिशोबाने त्याची हाईट पाहिजे त्यात आम्ही मोजल्याचं एक 17 इंचापर्यंतच फक्त, म्हणजे 1.5 फूट पण नाही आहे. एखादी गाडी समजा खाली गेली तर किती मोठी जीवितहानी होऊ शकते. तर हा विषय आम्ही शिव वाहतूक सेनेच्या माध्यमातून घेत आहोत. समीरदादा आमच्यासोबत आहेत, आमचे महाराष्ट्र अध्यक्ष श्री महेश पोरे, डॉक्टर महेश पोरे पण आहेत. तर हा विषय आम्ही याचा पाठपुरा घेऊन ह्या पेणकरांना किंवा ह्या ब्रिजला न्याय देण्याचा.